मंडळी नमस्कार. आज आम्ही नेहमीप्रमाणे तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे अशीच आपल्या केरनची टेक्नॉलॉजी वापरलेल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो आहे. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल महादेव येळावीकर, तुंग.
विठ्ठल महादेव येळावकर, गाव तुंग.
तुंग.
अच्छा, तर हे तुम्ही केरनचं तंत्रज्ञान कधीपासून वापरलं आहे आणि तुम्हाला काय काय बदल दिसून आले पिकामध्ये?
पिकामध्ये वापरल्यापासून फुलकळी, व फुलाची साईज, वजन किंवा प्लॉट सगळं अगदी छानच आहे.
छानच आहे.
हा.
बरं, आता हे
त्याच्या मागं आम्ही गेल्या वर्षी केलं त्यात आणि आत्ताच्यात लय फरक. ती माल पण आणि ती साईज आम्हाला घावली नव्हती.
गावली नव्हती.
साहेबांच्यामुळे आम्हाला साईज चांगलीच घावली.
अच्छा, ते मग कसा माल निघायचा किंवा?
54 किलो, 56 किलो असं.
54 ते 56 किलो माल निघत होता. बरं, बॉबची एकच फवारणी केली वरती तुम्ही का दोन केल्या?
फवारणी मला वाटते दोन झाल्या.
दोन केल्या का?
टोटल तीन फवारणी झाल्या.
तीन फवारणी केल्या. तर आता आता मला सांगा, बॉब वापरल्यामुळे तुम्हाला आता काय बदल, लगेच काय जाणवलं? किती निघाला माल पहिला, किती निघतो, आता किती निघाला?
शेवट जे 70, 75, 90 किलो
निघत होता तो, आता किती निघतोय?
आता निघाला बघा की दोन्ही मिळून एक दिवस निम्मा तोडला 140 किलो निघाला, एक दिवस निम्मा तोडला 175 किलो निघाला.
अच्छा, अरे बापरे, म्हणजे जवळजवळ 300 किलो माल जो 75 ते 80 किलो निघायचा तिथून 300 किलोवरती गेला.
होय. होय. होय, आता हाय घरात वय ती तुम्हाला दाखवतो.
अच्छा, वय दाखवता मला तुम्ही, बरोबर, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. बरं, आता मला सांगा की मार्केटमध्ये काय भाव भेटतोय तुम्हाला? इतर मालाच पण जातोय शेवंतीचा मार्केटला?
इतर भावापेक्षा नक्की एक 20 रुपयाचा फरक पडतो.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, इतर मार्केटमध्ये फुलं ही पण जात आहेत आणि ती पण जात आहेत, तर त्या फुलांच्या पेक्षा ह्या फुलाला 20 ते 30 रुपये किलो पाठीमाग जास्त मिळत आहेत. मग आता केरनचं तंत्रज्ञान तुमच्या शेतात वापरून तुम्ही समाधानी आहात का?
अगदी 100%.
बरं.
मला ज्या टायमाला पंप उचला येत नव्हता तेव्हापासून अभ्यास करतोय, एक नंबरच काम.
एक नंबरचा प्रोडक्ट आहे. ओके, मग आपले शेवंती करणारे शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, तर त्यांचाही काही ठिकाणी भरोसा बसत नाही की मार्केटमध्ये भरपूर कंपनी आहेत, तर तुम्ही काय सांगाल याबद्दल थोडंसं?
आता बसल न बसल, स्वतः करायची. दुसऱ्या मार्केटमध्ये पण अर्धा एकर तुम्ही करा, ह्यांच्या तंत्रानं पण अर्धा एकर करा, त्यात नक्की कमी खर्चात उत्पादन निघणार आणि प्लॉट चांगले येणार.
जास्त उत्पादन निघेल. अच्छा, ओके. तुम्ही तुमच्या ह्या शेवंती पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी आमच्या किरण कंपनीकडून तुमचे इथं आभार करतो.
हा.
धन्यवाद.